नमस्कार. विशेष मुलांचा पालकत्वाचा प्रवास खरंच खूप अनोखा असतो, नाही का? आज आपण ह्याच प्रवासात मदत करणाऱ्या काही गोष्टींवर बोलणार आहोत. पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ अजित पाटील यांच्या मार्गदर्शनातून आलेल्या काही सकारात्मक आणि एकदम प्रॅक्टिकल टिप्स आपण पाहूया. तर सगळ्यात आधी सुरुवात करूया एका खूप महत्त्वाच्या विचाराने. तो विचार असा आहे की तुमची मुले वेगळी आहेत, चुकीची नाहीत. खरं तर हा एकच विचार संपूर्ण प्रवासाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकतो. हा प्रवास एक ओझं नाही, तर प्रेम आणि विकासाने भरलेला एक खास मार्ग आहे. बरं, मग या प्रवासाची पहिली पायरी कोणती? तर ती आहे परिस्थिती नेमकी काय आहे हे समजून घेणं. चला तर मग बौद्धिक अक्षमता म्हणजे नेमकं काय या संकल्पनेला थोडा नव्याने पाहूया. बघा, हे समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे. बौद्धिक अक्षमता हा एक विकासात्मक फरक आहे, तो आजार नाही. म्हणजे जिथे बुद्ध्यांक किंवा IQ 70पेक्षा कमी असतो, ती ही एक अवस्था आहे. हा काही औषधाने बरा होणारा आजार नाही. आणि एकदा का हे लक्षात आलं की आपला सगळा फोकस बदलतो. मग आपण बरा करण्यावर नाही, तर प्रशिक्षण देण्यावर आणि आपल्या मुलाचं आयुष्य कसं अजून चांगलं करता येईल यावर लक्ष केंद्रित करतो. आणि खरं सांगायचं तर योग्य प्रशिक्षण आणि घरातलं सकारात्मक वातावरण मुलाच्या आयुष्यात खूप मोठा, खूप चांगला बदल घडवू शकतं. यामुळेच पालकांना अपराधीपणा, भीती आणि लाज यांसारख्या भावनांमधून बाहेर पडायला मदत होते. हीच ती समज आहे जी भीतीच्या जागी मनात आशा निर्माण करते. ठीक आहे, तर आता आपण आपल्या आत वळूया, पालकांकडे असलेल्या सगळ्यात शक्तिशाली साधनाकडे, म्हणजे त्यांच्या स्वतःच्या दृष्टिकोनाकडे. हा मुद्दा जरा नीट समजून घेऊया. शारीरिक वय आणि मानसिक वय यातलं अंतर. म्हणजे बघा, एखादं मूल शारीरिकदृष्ट्या 15 वर्षांचं असू शकतं, पण त्याची भावनिक आणि बौद्धिक समज एखाद्या 5 वर्षांच्या मुलासारखी असू शकते. आणि हे अंतर एकदा का लक्षात आलं की मुलाच्या वागणुकीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो. साहजिकच आहे, नाही का? मग जे आपल्याला वाईट वागणं वाटतं, म्हणजे मुलाचा राग, त्याचा हट्टीपणा, ते खरं तर त्याच्या वयानुसार नाही, तर त्याच्या समजुतीच्या पातळीनुसार असतं. आणि हे समजल्यावर आपण त्याच्याकडून मोठ्या माणसासारख्या वागण्याची अपेक्षा करत नाही. मग आपण त्याला अगदी लहान मुलासारखंच प्रेम आणि संयम देतो. पण अनेकदा काय होतं, पालक स्वतःलाच दोष देत राहतात, मनात एक अपराधीपणाची भावना घेऊन वावरतात. आणि हा अपराधीपणाच प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा ठरतो. तो आपल्याला पुढे काही सकारात्मक करूच देत नाही. यावर मात करण्यासाठी एक खूप सोपी पण तितकीच प्रभावी पद्धत आहे. तिला गिल्ट बकेट पद्धत म्हणूया. काय करायचं, तर आपल्या मनातल्या सगळ्या चिंता, अपराधीपणाच्या भावना एका कागदावर लिहायच्या. मग त्या कागदाचा घट्ट गोळा करायचा आणि तो गोळा अक्षरशः एका बादलीत किंवा कचराकुंडीत फेकून द्यायचा. ही एक प्रतिकात्मक कृती आहे, पण ती मनाला एक मोठा दिलासा देते आणि नव्याने सुरुवात करण्याची ताकदसुद्धा.
चला, आता या नव्या मानसिकतेसोबत रोजच्या प्रवासात उपयोगी पडतील अशी काही व्यावहारिक साधनं किंवा उपाय पाहूया. यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणजे स्पर्श. स्पर्शाची भाषा शब्दांपेक्षाही खूप काही सांगून जाते. एक घट्ट मिठी, ज्याला आपण जादूची झप्पी म्हणू शकतो, एकत्र बसले असताना हातात हात धरणं किंवा अगदी मुलाने आपल्या मांडीवर डोकं ठेवून शांत बसणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून ऑक्सिटोसिन नावाचं एक हॉर्मोन तयार होतं. हे हॉर्मोन प्रेम, सुरक्षितता आणि आनंद वाढवतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिनचर्या. असं म्हटलं जातं की दिनचर्या हे या मुलांसाठी औषधासारखं काम करते. उठण्याची, खाण्याची, खेळण्याची एक ठरलेली वेळ, हे वेळापत्रक मुलांची चिडचिड आणि हट्टीपणा कमी करतं. अगदी सुट्टीच्या दिवशीसुद्धा शक्यतोवर हीच दिनचर्या पाळली तर मुलांना एक प्रकारची सुरक्षितता आणि स्थैर्य मिळतं. आता वागणूक कशी हाताळायची यासाठी एक सोपं सूत्र आहे. मुलाच्या हट्टीपणाकडे, त्याच्या नकारात्मक वागण्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करा. म्हणजे प्रेक्षक नाही तर नाटक नाही. आणि या उलट त्याने एखादी छोटीशी जरी चांगली गोष्ट केली तर लगेच टाळी वाजवून किंवा शाब्बासकी देऊन कौतुक करा. एक टाळी जादूचं काम करते. ज्या गोष्टीला आपण महत्त्व देतो ती वाढते आणि ज्याकडे दुर्लक्ष करतो ती आपोआप कमी होते. बरं, ह्या रोजच्या गोष्टी झाल्या. पण आता थोडं भविष्याकडे पाहूया, स्वातंत्र्याच्या भेटीकडे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. अतिसंरक्षण टाळा. अनेकदा प्रेमापोटी आपण मुलासाठी सगळंच करून टाकतो, पण असं करणं त्याच्या विकासात पुढे जाऊन अडथळा ठरू शकतं. त्याला स्वतःहून प्रयत्न करू देणं, अगदी त्यात तो अयशस्वी झाला तरी चालेल, हेच खरं प्रेम आहे जे त्याला स्वावलंबी बनवेल. आणि याच संदर्भात एक खूप सुंदर वाक्य आहे, मासा झाडावर चढणार नाही. याचा अर्थ काय, तर आपल्या अपेक्षा वास्तववादी असायला हव्यात. प्रत्येक मुलाची क्षमता वेगळी असते, त्यामुळे आपल्या मुलाची इतरांशी तुलना करणं पूर्णपणे टाळायला हवं. आपलं लक्ष मोठमोठ्या शैक्षणिक ध्येयांवर न ठेवता साध्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टींवर केंद्रित करायला हवं. यश म्हणजे काय, तर स्वतःचे कपडे स्वतः घालता येणं, स्वतःसाठी पाण्याचा ग्लास भरून घेता येणं किंवा दुकानातून एखादी छोटी वस्तू विकत आणता येणं. हीच छोटी छोटी कौशल्य त्याला मोठं स्वातंत्र्य आणि आत्मसन्मान मिळवून देतील. तर या सगळ्या चर्चेचा सार काय, याला आपण एका सोप्या कृती योजनेत मांडूया. फक्त 3 सोपे नियम जे आजपासूनच अंमलात आणता येतील. हो, फक्त 3. हे 3 नियम या सगळ्या मार्गदर्शनाचा गाभा आहेत. ते 3 नियम आहेत. पहिला, दुर्लक्ष करा. मुलाच्या नकारात्मक हट्टी वागणुकीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. दुसरा, टाळी वाजवा. अगदी छोट्याशा सकारात्मक कृतीचेही लगेच कौतुक करा. आणि तिसरा, लक्ष केंद्रित करा. मुलाच्या क्षमतेनुसार लहान आणि साध्य करता येतील अशाच ध्येयांवर लक्ष ठेवा. या 3 नियमांचं सातत्याने पालन केलं ना, तर सकारात्मक बदलाचं एक चक्रच सुरू होतं.
कारण यशाचं खरं मोजमाप हे नाही की मूल काय शिकतं, तर ते स्वतःवर प्रेम करायला आणि स्वतःची काळजी घ्यायला शिकतं की नाही हे आहे. त्याला आयुष्याच्या परीक्षेत पास होण्यासाठी मदत करणं म्हणजे नेमकं हेच. आणि मग हा सगळा विचार आपल्याला एका शेवटच्या प्रश्नाकडे घेऊन येतो. जर आपली मुलं आपलं ओझं आहेत, तर मग ते काय आहेत? त्याचं उत्तर असं आहे की ते तुमच्या हृदयातील प्रकाश आहेत, तुमच्या हातांची दुवा, तुमच्या श्वासांचीच एक सुंदर ओळ. हा विचार आपल्याला आठवण करून देतो की हा प्रवास जरी आव्हानात्मक असला तरी तो खूप अर्थपूर्ण आणि प्रकाशाने भरलेला आहे.